भारत आणि पाकिस्तानचा क्रिकेट सामन्याला जे समर्थन देत आहेत, जी त्याची वकालत करतायत, त्यांनी जरा आपला अंतरात्मा तपासून पाहावा की राष्ट्राची भावना नक्की काय आहे. हा एक प्रकारे देशद्रोह आहे. या भाजपवाल्यांची सगळी मुलं अबुधाबीत मॅच बघायला जाणार आहेत. जय शहा तर क्रिकेटचे सर्वे सर्व आहेत. राष्ट्रभक्तीच्या गोष्टी आपण करता, amitshah करतात, आम्हाला शिकवतात, Congress वाल्यांना असतील, Shivsena ला असतील. आम्ही म्हणे आमच्या मूळ विचारापासून दूर गेलो. आम्ही मूळ विचारापासून दूर गेलो नाही. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी भारत पाक सामन्याला कायम विरोध केला. जावेद मियांदाद घरी आला तेव्हा त्याला ठणकावून सांगितलं, चहा प्यायचा आणि निघून जायचं, सामन्याची वकालत इथे करायची नाही. एका बाजूला तुम्ही काश्मीरमध्ये रक्त सांडत असताना तुम्ही क्रिकेट खेळायला आमच्याकडे येता, लाजा वाटत नाही तुम्हाला? हाच प्रश्न भारतीय जनता पक्षाला आहे. अरे तोंड तरी उघडा, विरोध तरी करा. हिंदुत्ववादी आहात ना? ते जे बाडगे बसलेले आहेत सरकारमध्ये Maharashtra च्या Shivsena म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा विचार घेऊन वगैरे, बाळासाहेब ठाकरेंचा विचार होता भारत पाक सामना होणार नाही. काय करतायत मिंधे आणि त्यांच्या आमदार खासदार पुढारी? हा काय करतायत? ज्यांनी काय ते मैदान वगैरे उखडलं होतं तेही त्यांच्या पक्षात गेले तसं मला कळलं. पण माझा प्रश्न इतकाच आहे, हा देशद्रोह. ऑपरेशन सिंदूर संपलं नाही, महिलांचा आक्रोश थांबला नाही, आजही सगळीकडे वेदना आहे त्याची, आणि तुम्ही क्रिकेट खेळता पाकिस्तानबरोबर? नाही. Shivsena माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena हे सहन करू शकत नाही. महिला आमच्या रस्त्यावर येतील.
रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.